नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू होऊन 3 वर्ष झाली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सुरू झाल्यानंतर रुग्णांना चांगल्या सेवा मिळतील, त्यांचे हाल कमी होतील अशी अपेक्षा धाराशिव जिल्हावासियांची होती. मात्र तसं काही अजून होत असल्याचं दिसून येत नाही. परवा राघोजीवाडी येथील रहिवासी आणि जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या सूरज करवर हे आपल्या ड्युटीहून परतत असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळं ते जिल्हा रुग्णालय म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल झाले. मात्र त्यांच्याकडं ते रुग्णालयात गेल्यापासून 2 तास त्यांना बेड मिळण्यास विलंब झाला. त्यानंतर डॉक्टर येऊन तपासणी करण्यात बराच वेळ गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांना भोवळ आली, म्हणून त्यांना ICU या वार्डात दाखल करण्यात आलं. तिथेही डॉक्टर वेळेत पोचले नाहीत आणि वेळेत त्यांना उपचार न मिळाल्यामुळं <clears throat> Karwar यांचं तिथं मृत्यू झाला. नातेवाईकांनी <clears throat> doctor यांनी हलगर्जी केल्यामुळेच <clears throat> Suraj Karwar याचा मृत्यू झाल्याचं आरोप केला आहे. मग या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील यंत्रणा गाफील का राहिली, त्यांनी दिरंगाई काय केली, याची उत्तरं आता त्या <clears throat> महाविद्यालयाच्या डीन आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना द्यावी लागतील. आणि यापुढे तरी किमान असा प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. तेव्हा कुठं मग धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रुग्णांसाठी योग्य ती काळजी घेते असं दिसून येईल. सोमवारी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी संसदीय रस्ते याची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली. बैठकीला <clears throat> Omprakash राजे यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, राष्ट्रीय महामार्गाचे मुख्य अभियंते, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंते, त्यानंतर SP Sanjay Jadhav आणि इतर अशी होते. या बैठकीत त्यांनी राष्ट्रीय महामार्गाची अपुरी राहिलेली कामे, नळदुर्ग बाह्य वळण रस्ता 31 मार्चपर्यंत पूर्ण झालाच पाहिजे आदी सूचना केल्या आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनीही त्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं त्यांना आश्वासन केलं होतं. तर ही बैठक सोमवारी पार पडते न पडते तोच <clears throat> मंगळवारी तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी नळदुर्ग बाह्यवळण रस्ता वापरास मंगळवारी सुरू केला आहे, सुरू करून दिला आहे. त्यांनी नितीन गडकरी यांची वारंवार आपण भेट घेऊन ह्या बाह्यवळण कामाचं लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि तो <clears throat> वाहतुकीसाठी उपलब्ध व्हावा यासाठी प्रयत्न केल्याचं त्या बाह्यवळण रस्त्याचा वापर सुरू करताना माध्यमांशी बोलताना सांगितलं. या सध्या म्हणजे कालपासून या बाह्यवळण रस्त्याच्या एका बाजूनच वाहतूक सुरू आहे, दुसऱ्या बाजूचं काम अद्याप होणं बाकी आहे. त्यामुळं <clears throat> हा याचं कामाचं हे श्रेय घेण्याचा प्रयत्न आहे की काय असंही आता लोकांत वाटू लागलेलं आहे. <clears throat> खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सोमवारी सायंकाळी धाराशिव रेल्वे स्थानकाची पाहणी केली. धाराशिव रेल्वे स्थानक ते <clears throat> उपळ्याच्या राष्ट्रीय महामार्गापर्यंतच्या रस्त्याचं काम निकृष्ट असल्याच्या अनेक तक्रारी होत्या, त्याचंही त्यांनी पाहणी केली. त्याचबरोबर रेल्वे स्थानकातील फलाट, साईन बोर्ड चालू आहेत की नाही, रेल्वे स्टेशनच्या समोरील कामे आदीची पाहणी केली. ती पाहणी झाल्यानंतर त्यांनी रेल्वेचे अभियंता यांच्याशी चर्चा केली आणि रेल्वे स्थानक ते उपळा उड्डाण पूल दरम्यानचा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला असल्याचं सांगितलं आणि हे काम परत करून घ्या आणि हे काम करणाऱ्या गुत्तेदारांची बिलं त्यांनी काम उत्कृष्ट दर्जाचं केल्याशिवाय अदा करू नका अशाही सूचना केल्या. त्याचबरोबर फलाटावरील संपूर्ण फलाटावर सावलीसाठी व प्रवाशांना सोय करून द्या. दोन्ही फलाटावर प्रवाशांसाठी सर्व सुख सुविधा तातडीनं उभा करा अशा सूचना केल्या आहेत. रेल्वेच्या अभियंत्यांनी कामे आम्ही उत्कृष्ट दर्जाची करू अशी हमी त्यांना दिली असून खासदारांनी रेल्वेनं कटाक्षानं जी जी काही कामं इथं चालू आहेत ती दर्जेदार व्हावी याकडे लक्ष द्यावं अशा सूचनाही केल्या आहेत. आता बघूया खासदारांच्या भेटीनंतर कामं खरंच दर्जेदार होतात की आपलं ते त्यांच्या पुढं रेल्वे कर्मचारी देखावा करून परत पहिले पाढे 55 करतात, हे काही काळातच आपल्याला पाहायला मिळेल. आज वर्तमानपत्र दिन आहे. महाराष्ट्रातून असंख्य अशी मराठी दैनिकं दररोज प्रकाशित होतात, तर इतर भाषेतीलही दैनिकं प्रकाशित होत असतात. त्या आपल्या वाचकाच्या हाती वर्तमानपत्र देईपर्यंत जे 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 घटक काम करतात त्यांना आज वर्तमानपत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.